ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू दिलीप वेंगसरकर यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. त्यानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केलाय. यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आणि जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके या ठिकाणी उपस्थित होते.
की आम्ही इकडे आज आलो, खूप छान दर्शन झालं आणि आम्ही सी सी ओ गाडीलकर साहेब पण इकडे, तर त्यांनी अप्रतिम व्यवस्था केलेली आहे इकडे. खूप प्रसन्न वाटतं इकडे आल्यानंतर मला. आमची अख्खी फॅमिली इकडे येते, पण यावेळेस येऊ शकले नाहीत, तर मी आणि आमचे मित्र इकडे आलेले आहोत इकडे आज आणि अत्यंत समाधानी आहोत आणि खूप बरं वाटतं इकडे आल्यानंतर. आणि खूप छान व्यवस्था केली आहे, अप्रतिम व्यवस्था केलेली आहे. आम्ही एक्सपेक्ट केलं होतं, आपली टीम खूप चांगली होती, चार स्पिनर्स पण होते, ते ऑलराऊंडर्स होते, त्या रो रोहित रोहित शर्मा आणि विराट कोहली पण चांगले फॉर्ममध्ये बरोबर आले, वेळेवरती आले, ते बघून खूप आनंद झाला. आणि आरामात जिंकले हे बघून आणखी बरं वाटलं, कारण आमची आम्ही अपेक्षा होतीच माझी की आपला संघ चांगली कामगिरी करेल म्हणून, आणि त्याप्रमाणे आपला संघ जिंकला, खूप छान खेळले.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, शिर्डी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.